नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, यंदा देशात चांगला पाऊस राहणार, पुढील आठवड्यात तापमानाचा पारा वाढणार. त्यानंतरची बातमी आहे, देशात विक्रमी गहू खरेदी, बावीस लाख शेतकऱ्यांना फायदा. त्यानंतरची बातमी आहे, एका बाजूला दुष्काळाच्या झळा तर दुसऱ्या बाजूला चाऱ्यांच्या दराचे संकट, पशुपालक अडचणीत. त्यानंतरची बातमी आहे, कोथिंबीर मेथीची जुडी खाते भाव, पालेभाज्याचे दर कडाडले, शेतकऱ्यांना फायदा, मात्र सामान्याचं बजेट गडबडलं. त्यानंतरची बातमी आहे, नैसर्गिक आपत्तीत मराठवाड्यात तीन वर्षात तीनशे एकोणतीस जणांचे बळी. त्यानंतरची बातमी आहे, लातूरात चार वर्षानंतर टँकरचे पाणी. त्यानंतरची बातमी आहे, रत्नागिरीतील धरणात त्रेचाळीस टक्के पाणी साठा. त्यानंतरची बातमी आहे, मान्सून आज पुढे सरकला, राज्यात उष्णतेची लाट आणि वादळी पावसाचाही अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, पशुपालकांनी जनावरांचे एअर टॅगिंग करून घ्यावे. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील दुष्काळी परिस्थितीचा शरद पवारांनी घेतला आढावा, पाणी साठ्यावर व्यक्त केली चिंता. त्यानंतरची बातमी आहे, राधानगरी तालुक्यात पावसाची हुलकावणी, बळीराजाला पावसाची प्रतीक्षा. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी पतीचा मृत्यू झाल्यास कुटुंबाला मिळणार दोन लाखाची मदत. त्यानंतरची बातमी आहे, उत्तर भारतात कापूस क्षेत्रात मोठी घट. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्रात येऊ घातलेला अजून एक प्रकल्प परराज्यात, अंबादास दानवेंची टीका. त्यानंतरची बातमी आहे, पूर्वमोसमी पावसाने झालेल्या नुकसानीची सरसकट पंचनामे करण्याची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, जळगावात कापूस लागवडीत जामनेरची राहणार आघाडी. त्यानंतरची बातमी आहे, बाजारपेठेत कांद्याची आवक वाढली, दरात घसरण, वळव्याचा पावसाचा फटका शेतकऱ्यांना. त्यानंतरची बातमी आहे, दुष्काळाचा शेतकऱ्यांना फटका, सरकारनंही सोडलं वाऱ्यावर. त्यानंतरची बातमी आहे, दुष्काळाच्या झळा तीव्र, पाणी संकट गंभीर. त्यानंतरची बातमी आहे, बोगस बियाणे विकणाऱ्यांची थेट तुरुंगात रवानगी करा, मुख्यमंत्र्यांचे आदेश, मराठवाड्यातील टंचाईचा घेतला आढावा. त्यानंतरची बातमी आहे, मागणीनंतर तात्काळ टँकर चारा पुरवा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रशासनाला आदेश, मराठवाड्यातील दुष्काळी परिस्थितीचा आढावा. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.